नमस्कार, कमल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी सुरू झालेली आहे आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चकली करणे. तर त्यासाठी आपण बघा इथं साहित्य घेतलेलं आहे. तर बघा या डब्याच्या मापाने मी इथं दोन डबे गहू घेतलेले आहेत आणि एक डबा तांदूळ घेतलेला आहे. तर आपण घरच्याच पदार्थापासून किंवा गव्हाच्याच पिठापासून आपण इथं चकली तयार करणार आहोत. आता आपण आहे ते हे दोन्ही एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गिरणीवरती बारीक करून घ्यायचं आहे. माझ्याकडे आटा चक्की आहे तर मी त्याच्यावर बारीक करून घेणार आहे. तर इथं तुम्ही कशाच्याही मापाने इथं मापून घेऊ शकता. मी इथं डब्याचा वापर केलेला आहे, तुम्ही इथं ग्लासचा किंवा वाटीचा असा वापर करून घ्या. आणि गहू दोन वाटी घेतले तर तांदूळ एक वाटी घ्यायचा असे घ्यायचा आहे, असे प्रमाण ठेवायचे आहे. चार वाट्या गहू घेतले तर दोन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तर बघा आता आपण हे बारीक करून घेऊया. माझ्याकडे काही आटा चक्की आहे त्याच्यावर मी बारीक करून घेणार आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस पाहूया. तर बघा पाहू शकता गेल्या व्हिडिओत मी इथं दाखवलं होतं की गहू आणि तांदूळ आपण आटा चक्कीवरती बारीक करून घेतलेला आहे. तर माझ्याकडून हा व्हिडिओ स्क्रिप्ट झालेला होता. तर पाहू शकता इथं मी पांढरे तीळ, चटणी, मीठ आणि ओवा टाकून घेतलेला आहे. तर हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं नॉर्मल थंड पाणी आहे साधं रूम टेम्परेचरवर, ते टाकून आपल्याला याचा मस्त असा कणकीसारखा डो तयार करून घ्यायचा आहे, घट्ट मळून घ्यायचा आहे. तर ते आता आपण मळून घेऊया. तर पाहू शकता इथं आपलं हे बॅटर आहे ते मळून झालेलं आहे आणि ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे एवढंच घट्ट असं घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा जास्त घट्टही करायचं नाही आहे. तुम्हाला वेळ असेल तर तासभर ठेवलं तरी चालेल, दहा मिनटं ठेवा किंवा लगेच बनवायला घेतलं तरीही चालेल. आता आपण बनवायला घेऊया. मी इथं दहा मिनटं ठेवून घेतलेलं आहे आणि आता बनवायला सुरुवात करूया. तर पाहू शकता इथं मी शेवगा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथं रोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा रोल आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं रोल टाकून घेतलेला आहे शेवग्यामध्ये. त्यानंतर हा शेवगा आहे तो व्यवस्थित आपल्याला बसवून घ्यायचा आहे.
आणि तू बी मिरची आणली का नाही आणली?
तर मी हा शेवगा आहे तो व्यवस्थित बसवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आता आपण चकली तयार करायला सुरुवात करणार आहोत. पाहू शकता तुम्ही किती छान मस्त असे आपले हे चकलीचे काटे येत आहेत. हळूहळू चकली अशी आपल्याला फिरवून मस्त अशी तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात लहान मोठ्या साईजमध्ये करून घ्यायचे आहे. खूप छान असे काटे बघा पडलेले आहेत. वाव. तर बघा अशा प्रकारे आपण ह्या सर्व चकल्या आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. खूप मस्त बघा पीठ आपलं तयार झालेलं आहे. सहजरित्या आपली ही चकली आहे ती उचलली जाते. तुम्हाला जेवढ्या मापात पाहिजे लहान मोठी तेवढ्या मापात तुम्ही करून घ्या. मी एवढीच करणार आहे. बघा खूप मस्त असे आपले ह्या चकल्या आहेत ते तयार होतात.
तर बघा आपण एवढे चकल्या तयार करून घेतलेले आहेत. खूप छान आणि मस्त असे झालेले आहेत. हा शेवगा तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आहे. मी खास दिवाळीसाठी चकल्याचा हा शेवगा मेशोवरून मागवलेला आहे. खूप मस्त आलेला आहे. तुम्हाला हे हवं असेल तर कमेंटमध्ये अवश्य सांगा, मी तुम्हाला याची लिंक पाठवेन. आणि खूप छान असे झालेले आहेत बघा चकल्या. तेलही मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण त्या तळून घेऊया. तर पाहू शकता आपलं तेल आहे ते गरम झालेलं आहे का हे पाहण्यासाठी मी इथं थोडंसं टाकून पाहिलेलं आहे. तर बघा व्यवस्थित गरम झालेलं आहे. अशा प्रकारे जर बुडबुडे येत असतील आणि आपली चकलीवरती तरमून राहत असेल तर असं समजायचं आपलं बरोबर मापात तेल गरम झालेलं आहे. आणि आता आपण अशाच साधारण दोन तीन चकल्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त गॅस वाढवायचा नाही. आणि चकल्या भाजायला इथं आपल्याला वेळ लागतो, तर चकल्या बनवणे हे खूप पेशन्सचं काम आहे. बघा मस्त असे आपण हे टाकून घेतलेले आहे. हे बुडबुडे पूर्ण संपेपर्यंत आपण ही चकली आहे ती व्यवस्थित भाजून किंवा तळून घेणार आहोत, तोपर्यंत हात लावायचा नाहीये. त्यानंतर बुडबुडे कमी झाल्यानंतर आपण ह्या पलटी करून घेणार आहोत. तर पाहू शकता आपले हे बुडबुडे आहेत ते कमी झालेले आहेत. त्यानंतर आपण या प्रकारे अशी ही चकली आहे ती पलटी करून घ्यायची आहे. बघा खूप छान. इथं काय होतं की आपण झाऱ्याने लगेच पलटी करायला गेलो तर तेल अंगावर उडलं जातं, यासाठी इथं काटे चमच्याचा वापर करायचा आहे आणि व्यवस्थित चकली इथं आपण पलटी करून घ्यायची आहे. बघा बुडबुडे पूर्ण कमी झालेले आहेत. त्यानंतर आपली चकली आहे ती खाली तळाला जाऊन बसायला सुरुवात झाली की आपण समजायचं की ही चकली आहे ती व्यवस्थित तळली गेलेली आहे आणि त्यानंतर आपण ती काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपल्या चकल्या आहेत ते पूर्ण व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, जास्त करपवायचे नाहीयेत. आणि आता आपण त्या काढून घेणार आहोत. खूप छान आणि मस्त अशा ह्या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. बघा कसा आवाज येते, खूप क्रिस्पी आणि कमी ऑइली अशा आपल्या ह्या चकल्या तयार होतात आणि त्याही गव्हाच्या पिठाच्या. तर व्यवस्थित तेल इथं नितळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित इथं तेल नितळून घेतलेलं आहे. इथं मी परात घेतलेले आहे काढण्यासाठी. तर बघा काढून घ्यायचं आहे. खूप छान आणि क्रिस्पी अशा आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. संध्याकाळी असल्यामुळं जरा हा व्हिडिओ बघा ब्लर दिसतोय, पण खूप छान अशा आपल्या या चकल्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. अवश्य या दिवाळीला ट्राय करून पहा. अशाच आपण सर्व चकल्या तळून घेऊया इथं. तर पाहू शकता आपल्या ह्या चकल्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. खूप छान आणि क्रिस्पी अशा ह्या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. काटेही खूप सुंदर आलेले आहेत, पाहू शकता. वा, आतून पूर्ण अशी पोकळ नळी बघा तयार झालेली आहे. खूप मस्त आणि क्रिस्पी असे आपले ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर अवश्य ट्राय करून पहा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.